केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तत्व केल्याप्रकरणी दादर विभागातील युवा भीमसैनिकांनी सचिन शिराळकर यांच्या अध्यक्षतेखाली साखळी आंदोलन व रास्ता रोको करत निषेध व्यक्त केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला हजारो वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त करून समता बंधुता आणि स्वातंत्र्य मिळवून दिले हेच आमचा जिवंतपणाचा स्वर्ग आहे त्यामुळे आम्हाला देवाच्या स्वर्गाची गरज नाही त्यामुळे अमित शाह यांनी राजीनामा देऊन संपूर्ण समाजाची माफी मागावी अन्यथा भीमसैनिकांच्या वतीने त्रिव आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला तमाम भारतातल्या आंबेडकर प्रेमींना आणि भीमसैनिकांना माना माझा मानाचा जय भीम खर तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वातंत्र्य झाला पण त्या स्वातंत्र्यानंतर फक्त भारत स्वातंत्र्य होऊन या देशातला अठरा पगड जातीचा तमाम दलित हा पारतंत्र्यातच होता सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देऊन आम्हाला स्वातंत्र्य केलं या अठरा पगड जातीच्या लोकांना मोकळा श्वास मिळवून दिला त्या बाबासाहेबांच्या विरोधात त्या बाबासाहेबांच्या नावाला पॅशन म्हणणारा अमित शहा आमचा दुर्दैव आहे की आमच्या देशाचा तो गृहमंत्री आहे त्याच्या त्या वक्तव्याचा निषेध म्हणून मी असं म्हणेन अमित शहा म्हणत आहेत की आंबेडकर आंबेडकर एक पॅशन आहे तर मो शहाजी अमित शहा हे पॅशन नाही इस देश का शासन आहे और सिर्फ शासन नाही सबका वो ऑक्सिजन आहे इसलिए अगर इसके बाद अमित शाह तो छोड़ो इस देश का कोई भी माइकल मायकालाल बाबा साहब अम्बेडकर के बारे में कुछ बात करेगा तो उसको ये लोकशाही का आंदोलन से तो तकलीफ होगी होगी पर उसके बाद भी अगर माफ़ी नहीं मांगी तो इस अभी ये महाराष्ट्र है देश के इस कोने से उस कोने तक ऐसे ही आंदोलन चलता रहेगा आपको शासन करना है तो बाबा साहब अम्बेडकर के पाँव चाट कर ही शासन करना होगा ये तय कर लो यही बोलूंगा और जाते जाते मैं इतना ही बोलूँगा आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला जो संविधान दिला आहे तो फक्त संविधान नाही तो आम्हाला आमच्यासाठी जगण्यासाठी दिलेला आत्मभान आहे आमची ताकद आहे आमची ऊर्जा आहे आमचा श्वास आहे संविधान असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल त्यांच्याविषयी अपशब्द वापरणाऱ्या कोणीही या देशातला मायकलाला असेल तो सत्तेतला असो नसो पंतप्रधान असो राज्यमंत्री असो कोणताही गृहमंत्री असो किंवा तुम्ही कोणीही असो तुम्ही बाबासाहेबांपेक्षा मोठं नाही तुम्ही बाबासाहेबांच्या संविधानापेक्षा मोठं नाही आणि कधीच होऊ शकत नाही जोपर्यंत हा आंबेडकरवादी जिवंत आहे तोपर्यंत हे आंदोलन करत राहणार करणार आणि करतच राहणार जय भीम, भीम।, भीम।, भीम। प्रथमता सर्व महापुरुषांना अभिवादन व सर्व भीमसैनिकांना मानाचा जय देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी जे, जे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वक्तव्य केले की आंबेडकर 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 क्या लगा रखे हो अगर इतना नाम अगर भगवान का लेते तो स्वर्ग मिल जाता तर त्या त्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो आणि त्या आम्ही चहाला या माध्यमातून सांगण्याचं सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमची हजारो वर्षाची गुलामगिरी गुलामगिरी संपवून आम्हाला बंधुत्व स्वतंत्र समता मिळवून दिली हीच आमचं जिवंतपणीचा स्वर्ग आहे तर आम्हाला तुझ्या त्या देवांचा स्वर्ग नको आहे एवढंच सांगून मी त्याचा जाहीर निषेध करतो जय भीम जय संविधान आज या ठिकाणी जे देशाचे गृहमंत्री अमित शहा जे बाबासाहेबाबद्दल एकेरी भाषेत जे, एक जे उल्लेख केला आहे त्याच्याबद्दल आम्ही आज मर्यादित चौका येथे दादर विभाग युवा भीमसेनाच्या अशा वतीने सकाळी आंदोलन केलेलं आहे त्या अमित शहाला एवढंच सा सांगायचं तुमच्या माध्यमातून की जोपर्यंत तुम्ही माफी मागत तो नाही तोपर्यंत नाही आंदोलन होती होत राहतील माफी मागो माफी मागो अमित शहा माफी मागो मला तुमच्या माध्यमातून तु एवढं सांगायचं आहे अमित शहा राजीनामा द्या आज या आज आजचं आंदोलन हे साखळी आंदोलन होतं की जे अमित शहानं जे बाबासाहेबांबद्दल एकेरी शब्दात जे बोललेलं आहे बाबासाहेब बाबा आंबेडकर आंबेडकर काय रखे हो सात जन्म काढत ते जे बोलले ते अक्षरशः चुकीचं आहे आणि मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून हेच सांगतो की अमित शहाने राजीनामा द्यावा याच तुमच्या माध्यमातून मी हे करतो जय भीम